संकटांचा सामना कोणाला करावा लागत नाही? सगळ्यांनाच नियतीच्या परीक्षेला नेहमीच सामोरं जावं लागतं. अशीच काहीशी खडतर परीक्षा कोल्हापूरच्या वरंगे पाडळी गावच्या चेतन कांबळे या मुलाला द्यावी लागली आहे. ब्लड कॅन्सरवर मात करत वरंगे पाडळीतील चेतन रवींद्र कांबळे याने जिद्दीनं 71.80% गुण मिळवत दहावीची लढाई जिंकली. ही लढाई कांबळे कुटुंबीय यांच्यासाठी खूपच कठीण ठरली. मूळचे पन्हाळा तालुक्यातील वेतवडे गावचे रवींद्र ज्ञानदेव कांबळे यांचे कुटुंब वरंगे पाडळी येथे वास्तव्यास आहे. घरचं 18 विश्व दारिद्र्य असल्यामुळे ते आणि त्यांची पत्नी सुवर्णा, मुलगा चेतन आणि मुलगी प्रतीक्षा यांच्यासह वरंगेतील रणजित नलगे यांच्या शेतावर 4 वर्षांपूर्वी शेतमजूर म्हणून काम करण्यास आले. त्यातच मुलगा चेतन याला 8वीमध्ये असताना ब्लड कॅन्सरचं निदान झालं आणि कांबळे कुटुंबावर दुःखाचा आभाळच कोसळलं. एक वर्ष मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये कॅन्सरचे त्यांनी उपचार घेतले. सध्या केमोथेरपीचे उपचार पूर्ण होऊन त्याच्यावर औषधोपचार सुरू आहेत. 9वीचं पूर्ण वर्ष केमोथेरपीमध्येच गेलं. 10वीमध्ये या सगळ्यावर मात करत केवळ 7 महिने चेतनला शाळेत जाता आलं. आई वडील शेतमजूर, घरची परिस्थिती बिकट, त्यातच ब्लड कॅन्सरसारखा दुर्धर आजार, या सर्वांवर मात करत चेतननं मिळवलेलं यश प्रेरणादायी असंच आहे.
आम्ही आता इथं शेतमजुरीच करतो आहे. आम्ही गावाकडं आलतो की पोटासाठी पैसे काहीतरी साठतील किंवा कर्ज भागेल म्हणून. नंतर ना आमच्या पोरग्याला असं असं झाल्यावर इथं समजलं, घाडगे डॉक्टरांनी सांगितलं असा असा आजार झाला. मग कोल्हापुरात आम्ही गेल्यानंतर 12-13 लाख रुपये खर्च सांगितला डॉक्टरांनी. ते आमच्या ऐपत नसल्यामुळे आम्ही आलो तिथून. तिथून आल्यानंतर आम्ही सावकारासनी भेटाय म्हणून गेलो, आमदारासनी विनायक कोरे आमदारासनी भेटायला गेल्यानंतर सावकार म्हटलं तर इंदुजा हॉस्पिटलला तुम्ही जावा, माझा मी बघतो. मग तिथून आमचे PN त्यांच्या आम्हाला इंदुजा हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट केली. तिथला खर्च सगळा आम्ही बघितला आणि मग पोराचं शिक्षण, मुलीचं शिक्षण, असं सगळे आमची आर्थिक परिस्थिती गरीब असल्यामुळे आता इथून पुढं पोराचं शिक्षण करायला अवघड आहे.
चेतनला सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचे. त्याचे आई वडील मात्र शेतमजुरी करतात. त्यातच मुलाला झालेला दुर्धर आजार, त्याच्या औषधोपचारांचा खर्च, घरचा खर्च, मुलीचं शिक्षण या सर्व पार्श्वभूमीवर चेतनला उच्च शिक्षण कसं द्यायचं हा त्यांच्यासमोर मोठा प्रश्न आहे.
बनायचं आहे पण पैशाची आर्थिक परिस्थिती कमी आहे आमच्याकडे. आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे आता आम्ही जरा मागं राहिलो आहे. आर्थिक परिस्थिती जर मदत कोणाला मिळाली तर आम्ही देऊ शकतो पोरग्याला की सॉफ्टवेअर इंजिनियर बनायला. आम्ही पण इच्छा आहे आमची पूर्ण शिक्षण पूर्ण करायची, मुलीचं पण शिक्षण पूर्ण करणार आहे आम्ही.
कॅन्सरसारख्या आजारावर मात करून 10वी पास झालेल्या चेतनला सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचं असून त्याला गरज आहे ती समाजातील दानशूर व्यक्तींनी मदत करण्याची. घरची आर्थिक परिस्थिती बेताचीच, त्यातच औषध पाणी याचा खर्च आणि मुलाच्या शिक्षणाचा खर्च याचा ताळमेळ कसा करायचा ही चिंता आज चेतनच्या पालकांना आहे. कदाचित मदतीचा हात मिळाल्यास मुलांच्या उच्च शिक्षणाचं स्वप्न तर पूर्ण होईल, इतकीच त्यांची अपेक्षा आहे.
चेतन याने मिळवलेल्या या भरघोस यशाचं परिसरात चांगलंच कौतुक होतंय. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून व्हिडिओ सौजन्य राजू पाटील यांच्यासह मी दुर्वा दळवी.